रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत और्नाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयामध्ये महिलांसाठी मोफत पंचकर्म शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामधील गुडघेदुखीसाठी असणारी जानूबस्ती नेमकी काय प्रक्रिया आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्ते, मेरा नाम डॉक्टर ध्वनि रावल है. ये डॉक्टर प्राजक्ता है और ये डॉक्टर आश्लेषा है. कर्म है वो जानूबस्ती है. इसमें घुटनों के बहुत सारे जो अलग अलग व्याधियाँ होती है, जैसे घुटनों में से आवाज़ आना, घुटनों में सूजन आना, घुटनों में दर्द होना, या फिर घुटनों के जो बीच में जो स्पेस होती है वो कम हो जाना, जो आम भाषा में जैसे सब बोलते हैं कि नी रिप्लेसमेंट के लिए जो घुटने के लिए ज़रूरत होता है, वो सब व्याधियों में ये जानूबस्ती हम कर सकते हैं. वो जानूबस्ती के लिए जो उड़द का आटा रहता है उससे ये हम तैयार करते हैं और इसमें मेडिकेटेड ऑयल छोड़ते हैं फॉर 20 to 30 minutes.
कितने दिनों का ट्रीटमेंट रहता है?
ये डिपेंड करता है पेशेंट टू पेशेंट. 7 दिन मिनिमम होता है और मैक्सिमम 21 to 30 days continuous, और फिर गैप दे के वापस करना होता है. जसं जसं आजार कमी होतं तसं तसं गरम सहन होत नाही. आता आजार खूप जास्त आहे, पहिला दिवस आहे जानूबस्तीचा, तर त्यांना अजून अजून गरम पाहिजे. जसं जसं दोष कमी झाले की गरम सहन होत नाही, मग थोडंसंही गरम झालं की त्यांना चटका बसतो.
केदार रेडेकर धर्मादाय रुग्णालयामार्फत आपण वर्षातून 3-4 वेळा कॅम्प भरवत असतो. त्याच्यामध्ये वर्षा ऋतू बस्ती शिबिर आहे, विरेचन शिबिर आहे, वासंतिक वमन शिबिर आहे, जे सध्या पण चालू आहे. आणि 8 मार्चपासून आपण महिलांसाठी महिला दिनानिमित्त औचित्य साधून आम्ही मोफत पंचकर्म चिकित्सा सुरू केली आहे. त्याच्यामध्ये स्नेहन, स्वेदन, शिरोधारा हे सगळं उपचार आपण इथं करत असतो. संधिगत वातामध्ये जानूबस्तींसाठी, गुडघ्यांसाठी चांगला लाभ होतो महिलांना. शिरोधारा वगैरे, मायग्रेन, हायपरटेन्शन, ज्यांना झोप वगैरे येत नाही, कमरेच्या दुखण्यासाठी वगैरे कटीबस्ती हे पण आपण इथं उपचार केले जातात. हा पंचकर्म आयुर्वेदिक चिकित्सेचा प्रत्येक रुग्णांसाठी हा फायदा होत असतो आणि लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे. वर्षातून 3-4 वेळा हे मोफत शिबिर आम्ही आयोजन करीत असतो.
3 दिवस झालं मी इथं यायला आलो आहे. अगोदर ते सुया टोचलं आदल्या दिवशी आणि आता 3 दिवस झालं हे जानूबस्ती कराल्यात आणि 2 दिवस ते पोटलीन शेकलं. आता जरा बऱ्यापैकी माझं कमी वाटायला. मला वाटतं बरं होईल 4 दिवसात. धनी मॅडमच्या, प्राजक्ता मॅडम, धामणेकर मावशींचे आमचे आभारी आहे. इथं चांगली ट्रीटमेंट देतात, येणाऱ्यांना चांगलं वागवतात. मॅडम बी चांगले आहेत, आपल्या मनापासून करतात सेवा त्यांची.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, केदारी रेडेकर आयुर्वेदिक धर्मादाय रुग्णालय, गडहिंग्लज.